अरे बाबा.
परत ना नाही खेळत जिंदगीत कधी.
अरे आज्या
गाईज, लाईक करा बाबा. इधर जी जान.
तर हाय गाईज, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक फनी गेम खेळूया, ती बघा तुम्ही, धावतो मी तुम्हाला. फनी गेम लय मज्जा यायला लागलेली. हेल्मेट डोसक्यात घालायचं आणि मागणं कोण हाणलंय त्यानं ओळखायचं. ही गेम खेळलो आपण, मस्तपैकी मज्जा आल्या. ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, खूप मज्जा येणार आहे. आणि खूप सारी मज्जा आली. आम्ही तिघं चौघ होतो, पहिला आकाश, परत सौरभ आणि सोन्या म्हणून एक पोरगा आहे आमच्या इथं. तिघं चौघ जण, आम्ही चौघ जणच होतो. खूप सारी मज्जा केल्या, शेवटपर्यंत बघत राहा.
जाऊन असलं लाईकच करायचं.
हे गाइस, चॅलेंज करने वाले आपण, चॅलेंज करायचं बघा. आकाश.
नाही.
ए नाही नाही.
अरे काय रे सोन्या,
नाही.
सौर्या.
नाही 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 नाही.
हा. तू रांडे मी मार, तू का मारलं? बस आता.
नाही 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 नाही.
आता बस, आता बस, आता काय?
ए नाही बाबा.
अरे नाही मार रे.
हा, ए
बाय बाय.
आजा मारते रे, आजा मारते, आजा मारते, आजा
व्हिडिओ बनवत होता.
बस की व्हिडिओ
मारते.
आज काय राव.
चाललाय बा, पळून येऊ आला याला.
गाईज, लाईक करा बाबा. इधर जी जान.
बस आजा, आजा बस.
डाव कॅन्सल.
हळू अरे बाबा.
ए परत ना नाही खेळत जिंदगीत कधी.
अरे आजा घाल लवकर, हात नको.
घाल घाल लवकर.
अरे, काय?
नाही.
नाही.
सौर्या.
ए नाही, ए नाही.
आकाश, आकाश.
ए नाही नाही, ए नाही नाही.
नाही नाही नाही.
I, I,
भावानं पुन्हा आले बघा आपण. हळूहळू बरं का, हळू आकाश, मान दुखायला लागले. अरे.
नाही नाही.
हलतेच पुढं.
सौर्या.
नाही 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 नाही.
नाही.
आकाश, तुला काय लागलं इथं?
कर कर व्हिडिओ चालू.
काय तुमच्यासाठी व्हिडिओ करतो मी.
ए जरा हळू आणा गेला, काय हाणा लागलाय मस्त लागत.
हा हा.
यो पहिलवान हात देवा जोरात जाम. हळू आणा, काय लागायला लागली हात वाईट. हं. अरे, सोन्या, आता सोन्या.
नाही.
अरे खोटं बोलायला लागली ती.
नाही.
सोन्या. आवला बघा ह्यो.
आजा.
आता आपण नाही बाबा.
ए, लय महाराज याला आता.
सौर्या.
ए, नाही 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 नाही.
नाही.
ए नाही, व्हिडिओ चेक कराय परत, व्हिडिओ चेक कराय.
नाही नाही, कॅमेरा चेक करायचं. बस तू खाली बस. हा.
अरे खोटं. आकाश पाटील.
मी होतो, मी मी.
अजितराव.
आजी आकाश वन टॅप.
अजित आणि आकाश पाटील या दोघांपैकी कोण आहे त्यानं मारलंय त्यानं.
कोण?
व्हिडिओ चेक कराय, व्हिडिओ चेक
दोघांपैकी कोणी मारलंय त्याने घ्या चला.
सौर्या, सौर्या,
करायचं.
आकाश पाटील दोघांनी कोणतरी मारलंय.
सौर्या, सौर्या सौर्या.
मी मारलं. या बाबा, माझं नाव घेतलं नाही.
अजित पाटील धरा.
माझं नाव घेतलं नाही.
काय लागा माझ्यावर डावा आणि थांबा, घालू दे.
ए.
हाना की हाना.
अरे.
बेवा लई. सौर्या.
नाही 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 नाही.
सोन्या.
नाही.
नाही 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 नाही.
सौर्या.
ए नाही नाही, व्हिडिओ चेक करायचं.
सोन्या, आता सोन्या ए.
थांब 5 मिनिटं आता येऊ नको.
गेला बघा पळून त्यो. ते डाव आल्यावर पळूनच गेला बघा यो. डाव आल्यावर बस म्हणा लागला. असले असतात बघा आमच्या इथले पोरं. मस्त झाला आपल्याला, गेला तिकडे आता. मित्रांनो, यो फनी गेम तुम्हाला नक्कीच आवडला असेल. I hope तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल चॅनल नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या पार्टसोबत. Thanks watching, bye.